नमस्कार, Learn with Pallaviमध्ये आपले स्वागत आहे. पद्मश्री डॉक्टर सुधा मूर्ती ह्या इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत. सामाजिक कार्यात त्यांचे असामान्य असे योगदान आहे. एक सामाजिक कार्यकर्ता, त्याचबरोबर त्या एक कुशल लेखिकाही आहेत. डॉक्टर सुधा मूर्ती लिखित wise and otherwise या पुस्तकातील काही निवडक कथांचे अनुवाचन घेऊन मी आली आहे. आशा करते की या सर्व कथा सर्वांनाच नक्की आवडतील. तर आज आपण अनुवाचन करणार आहोत त्या कथेचे नाव आहे जेव्हा ताळेबंद जुळला नाही. जेव्हा ताळेबंद जुळला नाही. माझे वडील डॉक्टर होते आणि ते स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र शिकविणारे विख्यात प्रोफेसर होते. ते वर्गात कधीच मोठमोठी कंटाळवाणी व्याख्याने देत नसत. उलट येता जाता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष घडलेल्या घटना, किस्से यांचे दाखले देऊन आपल्या लेक्चरमध्ये रंग भरण्याचा प्रयत्न करत. स्वाभाविकच त्यांच्या तासाला विद्यार्थ्यांची नेहमी गर्दी असायची. एकदा मी त्यांना विचारलं, तुम्ही मेडिकलच्या वर्गात एवढ्या गोष्टी कशासाठी सांगता? पंचतंत्र का लिहिण्यात आलं तुला माहीत नाही? त्यांनी उत्तरादाखल मलाच प्रश्न केला. पण पंचतंत्राचं उदाहरण इथे तितकंसं बरोबर नाही, मी म्हणाले. ते शाळेत जाणाऱ्या लहान मुलांसाठी आहे, मेडिकलच्या विद्यार्थ्यांसाठी नव्हे. माझ्या वडिलांना काही ते पटलं नाही. मी गोष्ट सांगितल्या की माझ्या विद्यार्थ्यांना विषय समजण्यास सोपे पडते. दुसरं असं की एखादं व्याख्यान कितीही रसपूर्ण असलं तरीसुद्धा कोणत्याही विद्यार्थ्याचं लक्ष 45 मिनिटांहून जास्त काळ खिळवून ठेवता येणं शक्य नसतं. त्यामुळेच मी जर अधूनमधून अशा गोष्टींची पेरणी केली तर मी त्यांचं लक्ष चांगलं तास दोन ताससुद्धा विचलित न होता खिळवून ठेवू शकतो. त्यांनी सांगितलेली एक गोष्ट इथे देत आहे. माझ्या वडिलांच्या सांगण्यानुसार ही हकीकत लंडनमध्ये घडली होत आहे. वैद्यकीय परिभाषेत ऑपरेशन थिएटरला OT असं म्हणायची पद्धत आहे. कोणत्याही हॉस्पिटलमध्ये OT nurse ही एक अत्यंत जबाबदार व्यक्ती असते व ती बरीच वरिष्ठ पदावर असते. सर्व डॉक्टर्स व नर्स तिच्याशी सन्मानाने वागतात.
OT नर्सचं पद सामान्यतः बऱ्याच अनुभवी व वयस्कर नर्सेसनाच देण्यात येतं. एकदा एक अतिशय ख्यातनाम व अनुभवी सर्जन एका पेशंटचं ऑपरेशन करत होते. नेमकी त्या दिवशी नेहमीची OT nurse रजेवर होती. तिच्या जागी त्या दिवसापुरती एक 22 वर्षाची तरुण नर्स काम करत होती. ती नुकतीच नर्सिंगची परीक्षा उत्तीर्ण झाली होती, पण चांगली चुणचुणीत होती व कामात हुशार होती. कोणतंही ऑपरेशन सुरू करण्याआधी थिएटर नर्स ट्रेमधील रक्त पुसण्यासाठी तयार केलेले बोळे मोजून ठेवत असते. त्याला मॉप असं म्हणतात. मॉप म्हणजे स्टरलायझरमध्ये शुद्ध केलेले कापडी घड्यांचे बोळे. ऑपरेशन संपल्यानंतर वापरलेले बोळे आणि न वापरलेले बोळे परत एकदा मोजण्यात येतात. ऑपरेशन सुरू करण्यापूर्वीची बोळ्यांची संख्या आणि ही संख्या एकच असावी लागते. चुकून ऑपरेशनच्या वेळी रोग्याच्या शरीरात एखादा बोळा विसरण्याची चूक घडू नये म्हणून ही खबरदारी घेणं अत्यावश्यक असतं. आताचं ही ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. आता सर्जन टाके घालून रुग्णाची जखम शिवून टाकणार होते. त्याआधी त्यांनी सवयीप्रमाणे विचारले, सिस्टर, बोळे मोजलेत ना? ताळेबंद जुळला ना? मग आता मला टाके घालायला सुई द्या बरं. त्यावर त्या तरुण नर्सने बोळे मोजून पाहिले आणि म्हणाली, सॉरी डॉक्टर, पण एका बोळ्याचा फरक पडतोय. त्या सर्जनने रुग्णाच्या पोटात बोळा शोधण्यास सुरुवात केली, पण बोळा सापडेना. सिस्टर, इथे तर बोळा सापडत नाहीये, ते नर्सला म्हणाले. आता त्या नर्सने इकडे तिकडे ऑपरेशन थिएटरमध्ये सर्वत्र तो बोळा धुंडाळण्यास सुरुवात केली, पण तो सापडण्याचे नाव नाही. ती चांगलीच काळजीत पडली. जर बोळ्यांच्या संख्येचा ताळेबंद जुळला नाही तर सर्जन त्या रुग्णाचं पोट शिवून तरी कसं टाकणार? ते सर्जनसुद्धा काळजीत पडले. जर बोळा सापडत नसेल तर याचा अर्थ असा की त्या नर्सची ऑपरेशनपूर्वी बोळे मोजताना चूक झाली असणार. पण आता बोळे मोजताना कोणतीही चूक केलेली नाही अशी त्या नर्सला पक्की खात्री होती व ती वारंवार तसंच सांगतही होती. आता ते सर्जन फारच अस्वस्थ झाले. ते म्हणाले, जाऊ द्या, आता जास्त वेळ घालवू नका, मला जखम शिवण्यासाठी सुई आणि कॅटगट द्या बरं. पण त्या नर्सला ते पटेना. ती सौम्य पण ठाम स्वरात म्हणाली, सर, तो हरवलेला बोळा जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत मला सुई आणि कॅटगट देता येणार नाही.
त्या सर्जनने आपला संताप कसा बसा आवरला व रोग्याच्या पोटात त्या बोळ्याचा परत एकदा कसून शोध घेतला. अखेर ते जरा जोरात म्हणाले, मी येथील वरिष्ठ अधिकारी आहे, माझीही काही जबाबदारी आहे. तुम्ही मला जखम शिवण्यासाठी सुई आणि कॅट टाक द्यावा असा मी तुम्हाला हुकूम देत आहे. आता काय करावं असा प्रश्न त्या नर्सला पडला. तरीही आपल्या मताशी ठाम राहिली. आता ते सर्जन फार संतापले. तुम्ही जर माझं म्हणणं ऐकलं नाही तर मी ऑपरेशन झाल्यानंतर तुम्हाला डिसमिस करीन. आता ती नर्स काळजीत पडली. ती तिच्या घरी सर्वात मोठी होती आणि एकटीच मिळवती होती. आज जर ही नोकरी गेली तर फार कठीण परिस्थिती ओढवली असती. पण तरीही तिने आपल्या तत्वांशी तडजोड केली नाही. आपल्या मताशी ठाम राहिली, प्रामाणिक होती. ती परत म्हणाली, सॉरी सर, पण सुई आणि कॅटगट देणं शक्य नाही. आता फारच कठीण प्रसंग. या अनअनुभवी नर्सने आपले म्हणणे धुडकावून लावलेले त्या सर्जनला सहन झाले नाही. ते इतके क्रोधित झाले की त्यांना काय करावं ते कळेना आणि वैतागून अस्वस्थ होऊन खाली जमिनीकडे नजर वळवली आणि बघतात तर काय, तो रक्त लांछित कापडी बोळा रणांगणावर जखमी पडलेल्या सैनिकासारखा जमिनीवर पडलेला होता. त्यांचा जीव भांड्यात पडला. समस्या सुटली होती. हे पहा, तो बोळा इथेच आहे, ते उद्गारले. ताळेबंद जुळला एकदाचा, आता द्या बरं ती. त्यांच्या तोंडातून सुई हा शब्द बाहेर पडण्याच्या आत त्यांच्या हातात सुई आणि कॅटगट आले होते. सर्व काही व्यवस्थित पार पडल्यावर त्या सर्जननं त्या तरुण नर्सला जवळ बोलावून तिचं कौतुक केलं आणि म्हणाले, I am sorry, मी तुमच्यावर उगीच दबाव आणला. पण काय हो, मी जेव्हा तुम्हाला डिसमिस करण्याची धमकी दिली तेव्हा तुम्ही मनातून घाबरलात का? आणि मी जेव्हा म्हटलं जे काही घडेल त्याची जबाबदारी माझी, तेव्हा तुमचा माझ्यावर विश्वास नाही बसला? हा एवढा दबाव तुमच्यावर असूनही तुम्ही क्षणभरही विचलित झाला नाहीत. त्यावर ती जरा चाचरत म्हणाली, सर, आम्हाला आमच्या शिक्षकांनी असं शिकवलं होतं की बोळ्यांच्या संख्येचा ताळेबंद जर जुळत नसेल तर कोणत्याही परिस्थितीत सर्जनच्या हातात सुई आणि कॅटगट द्यायचे नाही. मी फक्त माझ्या शिक्षकांच्या शिकवणीचं पालन केलं. कोणतेही अनुभवी शिक्षक आपल्याला काहीतरी सांगतात तेव्हा त्या पाठीमागे तसंच काहीतरी सबळ कारण असतं.
त्यावर त्या सर्जनना अत्यानंद झाला व विस्मयही वाटला. ही गोष्ट सांगितल्यावर माझे वडील म्हणत, लक्षात ठेवा, प्रत्येक रुग्ण हा अनमोल असतो. तेव्हा काळजी घ्या. त्या रुग्णाचा मृत्यू झाला तर डॉक्टरच्या दृष्टीने हॉस्पिटलमध्ये घडलेला आणखीन एक मृत्यू एवढाच त्या गोष्टीचा अर्थ असतो. पण त्या कुटुंबियांच्यासाठी त्यांच्या दृष्टीने ती एक न भरून काढता येणारी पोकळी असते. कुटुंबातील प्रत्येक घटकाला स्वतंत्र अस्तित्व असतं. त्यांचं म्हणणं हे किती खरं होतं. संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद.